श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, असेच स्वामींचे गोड संदेश तुम्हाला मिळावे यासाठी मित्रांनो, आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद. स्वामी मित्रांनो, तुम्ही कोणाचीही भक्ती करा, पण ती शेवटी स्वामींच्यापर्यंत पोहोचतेच. ज्याप्रमाणे नदी सागराला जाऊन मिळते, त्याचप्रमाणे तुमची भक्ती स्वामींच्यापर्यंत जाऊन पोहोचते. स्वामी साक्षात त्रिगुणात्मक स्वरूप आहेत. स्वामींची सेवा, भक्ती आणि नामस्मरण हा जीवनाचा केंद्रबिंदू तुम्ही नक्कीच ठेवला पाहिजे. तुमचा जर स्वामींच्यावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. मित्रांनो, दगडातून मूर्ती बनण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला पण देवत्व येते. खूप अडचणी आहेत जीवनात, पण त्याला सामोरे जाण्याची शक्ती फक्त स्वामींच्यामुळेच येते. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींची घेतलेले नाम कधीच वाया जात नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो असे कारण सर्व सृष्टीसी, अकारणे जो लावी भक्तीसी, भुलवी मनाचा दंभ युक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा, असा अविनाशी स्वामी माझा. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. देवाला हे कधीच सांगू नका तुमच्या अडचणी मोठ्या आहेत. त्या अडचणींना सांगा तुमचा देव किती मोठा आहे. ज्यावेळी तू जाशील काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. जाणिले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणून सदैव ओठाशी असते स्वामी समर्थ नाम. मित्रांनो, स्वामींच्या लीला अपरंपार आहेत. फक्त मनापासून विश्वास आणि श्रद्धा ठेवा. बंद केले नयन माझे, चित्तरूपी बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू, मायबाप आहे जगाचा तू. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी, तेथे साथ देतो मी.
जीवनात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तर तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत हे महत्त्वाचे आहे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगे जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. यशस्वी होण्याचा एक उत्तम पर्याय आहे, तो म्हणजे दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. नको होऊ उदास मी आहे तुझ्या आसपास, डोळे बंद करून बघ, आठवण कर मी आहे तुझा विश्वास. येणाऱ्या संकटावर मात कशी करता येईल याचा इतका विचार करा की संकटालाही तुमच्याकडे येण्याआधी विचार करावा लागेल. बाळा, तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. साधं सोपं जगावं, दिलखुश हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथंच सोडावं. कितीही संकटे आली तरी स्वामींचा हात माझ्या खांद्यावर असावा आणि मृत्यूला जवळ करतानाही माझा देह माऊलींच्या मांडीवर असावा. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन. श्री स्वामी समर्थ. संकटही तुमच्यातली जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. आपल्या इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि सर्व काही स्वामींच्यावर निशंक सोपवा. तू फक्त कर्म करत राहा, तुला फळ हे मिळणारच. सूर्य बोलत नाही, पण त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काही बोलू नका, उत्तम कर्म करा, लोकच तुमचा परिचय देतील. स्वामी तुमच्यामुळे सुखात आहे, कारण तुमचे नाम मुखात आहे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना समोर जायचं असतं. तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. श्री स्वामी समर्थ. माझ्या नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय. भूतकाळाचं दुःख नसावं, वर्तमान काळाचा अहंकार नसावा आणि भविष्यकाळाचा मोह नसावा.
बाळा, माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो नुसता नामात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. स्वामी माऊलींच्या आधार असला की कोणत्याही संकटाला समोर जाण्याचे बळ मिळते आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय आपलाच होतो, हा अनुभव येतो. जिद्द आणि स्वामींच्या वरील भक्ती अशी ठेवायची की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा मिळाल्या पाहिजेत. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. नशिबात जे लिहिले आहे त्याची तक्रार करू नका. आपण इतके समजदार व्हायचे, सेवा चालू ठेवा. लक्षात असू द्या की स्वामी आपल्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, कोणीच कोणाचे नसते हे जरी खरे असले तरी आपल्या जीवनातील प्रगती समाजामुळेच झालेली असते. त्यामुळे एकमेकांना साथ द्या. स्वामी म्हणतात, आयुष्यात प्रत्येक ठिकाणी व्यवहार पाळायचा नसतो. काही ठिकाणी ऋणानुबंधही जपावे लागतात, कारण व्यवहाराची प्रक्रिया डोक्यातून राबवली जाते तर ऋणानुबंध जपण्याचा संस्कार हृदयापासून केला जातो. स्वामींच्या दरबारातून आजपर्यंत कोणीही रिकामा गेला नाही आणि जाणारही नाही. फक्त स्वामींनी आपल्या झोळीत काय टाकले हे समजण्याची कुवत असणे महत्त्वाचे आहे. स्वामी अशी एक श्रमशक्ती आहे ज्यांच्यापर्यंत पोहोचणे कठीण आहे, परंतु आपण पोहोचलो आहे, आता इथून पुढे माघार नाही. स्वामींनी एकदा का बोट धरले की ते आपल्याला कधी सोडत नाहीत. पावन झाले अक्कलकोट गाव स्वामींच्या चरणस्पर्शाने. भक्तांची दुःखी ही दूर होती केवळ त्यांच्या नामस्मरणाने, केवळ त्यांच्या नामस्मरणाने. असेच स्वामींचे नवनवीन स्वामी संदेश पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.